विश्वास सामाजिक संस्था आयोजित अटल संध्या उत्साहात संपन्न. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त भगवती शाळेचे मैदान, विष्णुनगर, नौपाडा, ठाणे पश्चिम येथे भाजपा ठाणे शहर जिल्हाध्यक्ष, ज्येष्ठ नगरसेवक, प्रभाग क्रमांक 21, ठाणे महानगरपालिका माजी स्थायी समिती सभापती संजय सेतू वाघुले व महिला मोर्चा नौपाडा मंडळ अध्यक्षा वृषाली संजय वाघुले यांच्या पुढाकाराने भारतरत्न माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या कार्याला कृतज्ञता म्हणून सलग 18 वर्षांपासून त्यांच्या वाढदिवशी 25 डिसेंबर रोजी रक्तदान शिबिर भरवले जाते. यंदाही विश्वास सामाजिक संस्थेने तीच परंपरा कायम ठेवली आहे. भाजपा ठाणे शहर जिल्हा व विश्वास सामाजिक संस्थेच्या माध्यमातून यंदा रक्तदान शिबिराबरोबरच भव्य अटल संध्या या संगीत मैफिलीतून आदरणीय अटल बिहारी वाजपेयीजींना आदरांजली वाहण्यात आली. आपल्या ठाण्याचा सांस्कृतिक शहर म्हणून महाराष्ट्रात नावलौकिक आहे. या शहरातील हजारो नागरिकांच्या सांस्कृतिक शहरातील नागरिकांची मने जाणून विश्वास सामाजिक संस्थेकडून सातत्याने वर्षभर विविध सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक, क्रीडा, आरोग्यविषयक कार्यक्रम आयोजित केले जातात. या उत्कृष्ट कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल नागरिकांनी श्री संजय वाघुले व वृषाली वाघुले यांचे आभार मानले. यावेळी मोठ्या संख्येने ठाणेकर नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते.
करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया. ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये झील सी नीली आंखें, कोई राज है इनमें गहरा. तारीफ करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया.
अटलजी वाजपेयी यांचं जन्मदिवस आहे आणि यावर्षीचे हे शताब्दी वर्ष असल्यामुळे एक अटल संध्या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलंय. सकाळीच रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. आज या ठिकाणी अटल संध्या कार्यक्रमाला या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित आहेत. एक अटलजींच्या आठवणी आणि संध्याचा कार्यक्रम असं या कार्यक्रमाचं नियोजन केलंय. आत्ताच या ठिकाणी आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे यांनी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाचं उद्घाटन केलंय आणि मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत.